गाईज, फोटो स्टाईल आहे. किती ड्रेस आणि एक घ्यायचा आहे. भरपूर करले बघायला बघायचं. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आज आहे आमच्या बहिणीचा साखरपुडा. तर तुम्हाला दिसणार आज आलो पेनला खरेदी करायला आणि तिला ड्रेस पण घ्यायचा आहे, ते पण तुम्हाला दाखवतो काही तिकडे करतात. तर चला, तुम्हाला दाखवतो, पूर्ण बघत राहा ब्लॉग ना. आज साखरपुडा पण संध्याकाळी होणार आहे, तुम्हाला दिसणार ब्लॉगमध्ये, पूर्ण बघत राहा. एक रऊ साजरा असते मस्त हे नवणे. निर्जलची पार्टी. तर आता आम्ही आलो पेनला. आज आहे आमची निर्जलचा साखरपुडा. निर्जल बघ इकडे, या सगळ्या साखरपुड्याला पण संध्याकाळी दिसणारच गाईज. तर चला गाईज, आता खरेदी करायला आलो, बघूया काय काय घेते खरेदी, तुम्हाला दाखवतो गाईज सगळं, पूर्ण बघत राहा. आणि मम्मी पण आली सोबत. तर चला, तुम्हाला काय काय घेतो तो दाखवतो. पेनमध्ये आलेलो आहे ड्रेस घ्यायला. फायनली दुकानामध्ये आले ड्रेस घ्यायला. घे यो पहिला, चल फिक्स. मस्त वाटेल, स्टाईल आहे नवीन. नवऱ्याच्या पाया पडताना गुच्छील. हा गाईस, किती दुकान भाडे. हा गाईस, किती भारी भारी काढले. तो बघ, निर्जलनी घालला तसंच वाटते कलर.
कलर बघा.
गाईस, पुष्ट दिले डायरेक्ट दाखवा. याच कलर भारी वाटत.
याच्यातलं ज्याला वाटतं.
भारी भारीतले ड्रेस आहेत गाईज. गाईज, असं पुष्ट दाखवतात घागराला. तर बघूया, तुम्हाला फायनल झाल्यावर दाखवतो. भारी भारीतला ड्रेस आहे. हात बसवायला लागतील मग. भारी भारीतले ड्रेस आहेत मस्त. किमती 4000 एखादं सांगितलं, एखादं कधी, एखादं किती?
3000, 4000.
हा काय, एखादं 4000 सांगले, एखादं 3000. काय आहे त्यात एवढं? मग गाडी घाला बिला मस्त आहे का?
क्वालिटी है, कपड़ा है.
क्वालिटी काय, सेम कपडा असतं.
बस, फायनल देवाचं बोल.
कपडे बघून चाललो पुढच्या दुकानात, तुम्हाला दाखवतो.
आणि भरपूर दवाखान्यात पण जायचं आहे गाईज. तर चला गाईज, आता दुसऱ्या दुकानात वगैरे गेल्यावर तुम्हाला दाखवतो. पेनमध्ये आतमध्ये आलो एकदम आणि दुकान आत्ताशी भरत भरत चाललेत.
दिली बाय बोलली सगळा हा एक चिंता बांगड्या बांगड्या बिंगड्या.
मग इथं बघ आहे काय. सौभाग्य फॅशन दुकानात 101 कपडे आहेत. चल आतमध्ये तर चल.
5,000 फ्रॉक बोललो नाही.
5,500 बाबा, नवऱ्याने दिलं 4,000. गाईज किती 5.5 सगळे.
बोला.
परदेशी साखर बोल निर्जलचे नको. दुसऱ्या दुकानात आलो, भरपूर दुकान आहेत.
चप्पल चालतं ना?
चप्पल चालतात पण
हा, प्रणाम.
इथं पण भारी भारीतले ड्रेस आहेत.
ठीक आहे. काय हालचाल?
काही दुकानात कामासाठी मुली. निर्जल काम आहे या दुकानात, काम आहे.
ऑटो कधी आ रही है?
भारी भारी तर ड्रेस आहेत.
काशात नाव दिला.
निर्जल दुकानात काम आहे, येशील? साखरपुडा झाला इथे कामाला.
होय.
हा.
दुसऱ्या दुकानात आलोय आणि इथं पण कपडे बघा लावून बघा.
हे बघ. हे घेर एकदम भारी आहे, एकदम फुल घेर आहे त्याला.
कलर किती आहेत त्याच्यातला?
कलर आहे त्याच्यात.
निर्जलचे पुरं मीच झाले
दोघी सेमच आहे.
सेम असेच घालूया साखरपुडा दोघी.
घाल.
कितीला?
हा, 1750.
किती वाला? 1750. किती ड्रेस आणि एक घ्यायचा आहे. भरपूर करले बघायला बघायचं.
घे.
हो तो घे नावून बघायला का पैसे कपटान.
बघू बाई नुसता.
भारी आहे.
फायनली घेतलेला आहे कपडा आणि इकडं माप पण द्यायला आले लगेच.
बघ का तू.
नऊशे ना?
भाऊचं घेऊ का दाचा?
बस घे.
फायनली ड्रेस घेऊन झालेला आहे नवरीचा. बघा आमची नवरी किती खुश आहे साखरपुडा आहे म्हणून. तर चला काय मेन्स हब मधून घेतलेला आहे ड्रेस. मेन्स हब दुकानाचे नाव बघा, मेन्स हब. नॉवेल्टीमध्ये आले आणि भरपूर सामान आहे का, नेकलेस वगैरे भरपूर आहेत.
बघू मग.
बघ कानाचं बघ,
नेकलेस वर तर घालेन.
या घे असतात. हा सगळं भेटते इथे.
भरपूर नकलेस काढले. हा, असं मध्ये पिलेल एकदम.
पिल्लेन.
कितीला?
पिल्लेन कुठं आहे?
हे कोण असा? हे बघ, असा खडा खडा आहे.
हे असं घेऊ काय?
हम्म.
बघ मग यांचा.
गाईज, एवढी खरेदी करून झालेले आहे, ड्रेस वगैरे घेतलेला आहे आणि आलो आता समृद्धी हॉटेलमध्ये. नवरीची पार्टी समृद्धी हॉटेलमध्ये डायरेक्ट. बघूया काय देते पार्टी.
नवरीची पार्टी बोलतो आता मागतील.
<laughs> वा, नका मागतीन मागवचं डायरेक्ट बिर्याणी, चिकन, व्हेज बिर्याणी.
सांगून सांग. काय सांगत काय सांग?
गाईज, मिसल पाव आलेला आहे मस्त. नवरी नवरा बघेल निर्जलचा कशी खातय.
साखर नका.
पाल पाहिला लिंबू पील. आज साखरपुडा तरी तुला बघ खावाशी वाटते. आज उपास धरत असते नवऱ्याचा. चला, आम्ही पण मागवला, अजून आला नाही. गाईज, मला मस्त गरम गरम वडापाव आलेला आहे आणि चटणी.
चला, टाइमपास नको.
चला गाईज, खाऊन घेऊया आता. गाईज, बर्फ घेऊन आलो ना आणि इकडे न्यायला बघ ते.
द्या चला बरं.
तिघच एक बर्फ न्यावं लागली माणसा.
त्यांना वाटलं पक्का सामान आणलाय धन.
काही सामान न्यावं लागले सगळे.
ती.
गाईज, आता संध्याकाळचे 6 वाजलेत आणि तिकडे साखरपुड्याची बघूया काय तयारी चालू आहे. आणि साखरपुडा वडा आलेला आहे. तर चला गाईज, मस्त झोपलेलो. पेनवरून येऊन खरेदी केली. गाईज, पेनवरून खरेदी करून आलो 3 वाजता आणि मस्त काही झोपलेलो. आणि आता संध्याकाळचे 6 वाजलेत आणि आता साखरपुड्याची तयारी केलेली आहे, रेडी झालेलं आहे आणि त्याचा साखरपुडा पण आलेला आहे. ते तुम्हाला तिकडे गेल्यावर दाखवतो गाईज. गाईज, एकदम नवरी झालेली आहे रेडी. पण असेल
पिशवी घे पैशाला, पिशवी घे.
आणि भरपूर माणसं आहेत बघ गाईज. आणि इकडे थंडा चाललाय.
बाई आमची कामा आम्ही सांग.
काय मामी दिसले असेल बरे. थंडा भारीतलाय.
ए अंजावशी कोणाला माहिती?
आशा घे.
इकडे काय बोलते गेला?
बाय ही बाय इकडे आहे मी.
घेतली.
बाई का हाय कर. हाय हाय कर हाय हाय. ए दृष्टी ही बघ चापा दिवशी नावल. इकडे बघ खा.
500 मग 500. आज तो 500 काय आज तो 200 खापायला नाही तो. हा बस आज 500. ए, मग असं काय करायचं? पाचशे तिथून गेलं 500. असं काय बोलतात? ते काय खापऱ्यांचं दुकान आहे ते. चालेल नाही.
दुकान जात आहे काय?
जास्त करते ते बाय.
वा गाईज, माझी मैत्रीण जन्नत कशी सजली, खाली या दिसत नाही. गाईज भरपूर पाहुणे आहेत आणि तिकडं पाया पाहायला गेले. चप्पल आतमध्ये होते. बघा इकडं मोठी सोयरी आहे. हाय कर हाय. गाईज इकडं बसले सगळे. हाय कर हाय कर हाय टाटाव नाही करी. अगं सगळे आमच्या घरातली माणसं आहेत.
गाडी नाही.
इकडं बघ सोयरी आहे मोठी नाही.
मस्त कर.
हा बोल काय तरी.
काय बोलू मी? साखरपुड्याला आलोय, आता घरात चाललो.
हा कोणती साखर मिळाली?
चाललो.
मग नवरे आलेले.
इकडे आशीचे पण या बाबा. घरांच्या माणसांची आता मेच पडायला पाहिजे.
निर्जल पैसे द्यायला लागतं तर करून नाही.
इकडे बाहेर आशीचे सर वासुदेवने चाललो मामी. नको आम्ही चाललो आता.
पैसे तरी द्या.
पाय नको
आया आशीचे पैसे बघ.
पाचशेची पाचशेची
पैसे तर द्याय नाही.
गाईज नवरीला भरपूर पैसा साचलेला आहे.
दोघी दोघी नाही.
500 आहेत का नाही? गाईज भरपूर पैसा साचलाय. अरे अरे खाली पाहिजे ना. अजून एक हसलो 500ची वाटते. हे नाही पैसे उरलं बघ. पैसे उरताना दिसत नाही आता. पक्का दिसतात. गाईज नवरदेवाली सगळी उठली. सोयरी वाशेल ते समोर समोर. गाईज नवरदेव आलेला आहे. पाय जवळ नाही घरी नाव करते. इकडे बघा दोघा जण. वशेल ते.
नवरदेवाला बघायला का ती दमली बघा ना. हाय कर. तिथं काय नाही. ए म्हणा दे भाऊ सांगतोय देस गई. नाही ते वशेल ते निसते. बघा इकडे फोटो काढतात सगळी घरातली इकडं.
फोटो काढतो म्हणजे मंदिर फोटो काढला असता.
सगळे फोटो गाईज तिथे तीन दोन दिवस एक नवरा. जवळ या, जवळ ये जरी जवळ हा.
तिला जाम फोटो काढायची आवड आहे.
हा गाईज इकडे फोटो काढायला आले. हा दात दाखव दाखव. हा बोल ब्लॉग मध्ये. हा गाईज इकडे फोटो शूट. हा नेजल बघितलं का? म्हणजे जवळ बघ जवळ. हा यो बघ.
आता बघ आयशा. नाही तर
फोटो काढला बघ इकडे बघा.
आता एकमेकाकडे बघ. इकडे बघ.
हा नेजल.
ठीक आहे, जास्त आहे.
गाईज फोटोची स्टाईल एक सेकंड.
कोण नाव काय तुझं? जीविका का तू?
इकडे बघा. हात खाली ठेवते घाटाचे. गाईज किती फोटो काढायला माणसं आहेत.
अरे ये बघ, आता ये बघ.
गाईज फोटो वाले बघा दोघी जणी ऍक्शन द्यावाला. हे?
फोटोवाले बघा आशाबाई आमची पोस्ट चांगला. त्याच्यावर सैन नको. घ्या. काही साखरपुडा तरी पैसे मागतात. हजार तुझ्या तू माग हजार. निर्जल वाशेल ते निसते हजार मी बोलू माग. मेस माग जावय करा हजार. 500 ना हजार हजार.
दोघीच जणी जाऊ.
ए, आम्ही भाऊ.
हे घे बा, अजून 500 घे.
मग आम्ही भाऊ म्हणजे हजार मग. गाईज आता साखरपुडा वगैरे झालेला आहे आणि फोटो वगैरे भरपूर काढले, तुम्हाला ब्लॉग मध्ये दिसणारच ना. आता मावशीने केलेलं आहे जेवण. गाईज तर मम्मी बसली वाढायला, तुम्हाला दाखवतो. गाईज इकडे बसत शिवाला
नाही वायफाय चालू आहे. आता आलं.
आणि इकडे बसत जेवण.
नऊ पाठवलं नाही.
मस्त भाजीचं जेवण केलेलं आहे
जा पैसे बुद्धी बाहेर मग.
आणि पापड. नॉनचा काय आहे गाईज. आत्ताच आम्ही साखरपुड्यातून आलो मावशीकडून आणि भरपूर वाईट मजा आली. तुम्हाला ब्लॉग मध्ये दिसणार ना, पूर्ण ब्लॉग बघा गाईज, मजा येईल. आणि आता रात्री होता जेवल्यानंतर कुल्फी आणलेले आहेत मस्त बघा पप्पानी. तर चला गाईज आता कुल्फी वगैरे खाऊन घेऊया. तर चला गाईज आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असं नवीन नवीन ब्लॉग घेऊन येईल दररोज.